ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आहे शेतामध्ये, पाहू शकता आपला आंबा कसा आहे मित्रांनो. गावरान आंबे येते, यांना कुठलाही फवारा वगैरे काय आपण मारत नाही. जसं निसर्गाचं वातावरणामध्ये जसं राहतं तसं राहतं मित्रांनो. त्यांना आपण फवारणी वगैरे काही करीत नाही. पाहू शकता, तरी पण बिना फवारणीचं कसं आंबे आलेलं पाहू शकता तुम्ही. त्यांना आपण कधीच फवारणी करत नाही मित्रांनो, कारण की गावरान आंबा आहे तर आपण त्याला आपलं काही असं म्हणजे बाग वगैरे नाही आहे आंब्याचा. आपण असं बांध्याच्या कडाला लावून दिलेले आहेत झाडं. तर ते झाडं फक्त आपल्याला झाडापासून आपल्याला सावली पण भेटते व झाडापासून आपल्याला खूप काही मिळतो, ऑक्सिजनसुद्धा मिळतो मित्रांनो. तर झाडापासून तर खूपच मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन मिळतो आपल्याला मित्रांनो. झाडापासून खूप काही गोष्टी आपल्याला मिळतात. पण हे आंबे गावरान आंबे मित्रांनो, एकदम गावरान आंबे असे की त्यांना आपण कुठलाही प्रकारचा असं फवारा वगैरे मारत नाही पिकण्यासाठी म्हणा. तर आपण जेव्हा त्यांना असं पिवळे पिवळे झाले का त्यांना तोडून घेतो. तोडून त्यांना आपण गवतमध्ये किंवा आपलं बैलांचं जे सुका चारा असेल त्याच्यामध्ये ते ठेवून देतो, म्हणजे जेणेकरून ते लवकर पिकतो आणि ते आपल्याला किती पिकलेले आंबे किती खाल्ले तर आपल्याला त्याच्यापासून काहीच त्रास वगैरे होऊ शकत नाही मित्रांनो. कारण की कसं आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा आपण फवारणी केलेली नसते, म्हणून आपल्याला कोणत्याही प्रकारचा काही त्याच्यापासून धोका नसतो मित्रांनो. कारण गावरान आंबा आहे तर त्याला आपण फवारणी वगैरे कधीच केलेली नाही आतापर्यंत. जसं आहे निसर्ग वातावरणामध्ये ते त्याच पद्धतीने राहतो, त्याला आपल्याला कुठल्याही प्रकारचा फवारणी वगैरे करीत नाही. आणि त्यांना तोडायला आपण काय दुसरं कोणी येत नाही, आपण तो तोडतो. पिवळे झाले का त्यांना तोडून घ्यायचं, मग तोडून त्यांना मस्त कॅरेटमध्ये जरी आपण ठेवले पिकत करायला तरी ते पिकून जातात. तसं काही नाही, त्याला आपण काही पावडर वगैरे काही जाणत नाही, आपण असंच पिकून जाते आंबा. त्याचा कलर चेंज झाला तर समजून घ्यायचं की आता तो पिकण्यात आलेला आहे आंबा. तर आपण तेव्हा तयारी करायची, त्याला तोडून तो आंबे तोडून घ्यायचे मित्रांनो. तोडले का नंतर मग ते आपण कमीत कमी 7 ते 8 दिवसानंतर ते पिकले जातं मग आंबा. अशा प्रकारे आंबे आहेत मित्रांनो, पाहू शकता. यावर्षी एकदम बऱ्यापैकी म्हणजे एकदम भारी आलेले आहेत गावरान आंबे, लय लय भारी आलेले आहेत. या ठिकठिकाणी नाही असे चांगले आलेले, पण यावर्षी आमच्या परिसरात म्हणजे गावाच्या परिसरात चांगले आलेले दिसत आहे आंबे. कुठल्याही झाडाला गेलं तर असं मस्तपैकी कैऱ्या असं छान छान कैऱ्या पाहायला मिळतात आणि खायला पण मिळतात मित्रांनो. पाहू शकता तुम्ही कैऱ्या अशा पद्धतीने कैऱ्या मोठे मोठे कैऱ्या मित्रांनो. काय पाहिजे आपल्याला, किती भारी भारी कैऱ्या आहे, कच्च्या खायला पण लय भारी लागता आणि पिकल्यावर तर आणखी तुम्ही विचारू नका, लय भारी लय गोड लागता मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या गावाला आंबा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मित्रांनो टाटा बाय बाय. चला मग कैऱ्या खायला, पाहू शकता ताजे ताजे कैऱ्या.